अग बानू बानू करता मल्हार वेडा झाला, सजवीला घोडा गेला बानूच्या वाड्याला. वेड बानून गं लावलंय मला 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 काय सांगू म्हाळसा तुला. वेड बानून गं लावलंय मला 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 काय सांगू म्हाळसा तुला. वेड बानून गं लावलंय मला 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 काय सांगू म्हाळसा तुला. वेड बानून गं लावलंय मला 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 काय सांगू म्हाळसा तुला. बानू बानू करिता मल्हार वेडा झाला, सजवीला घोडा गेला बानूच्या वाड्याला. बानू बानू करिता मल्हार वेडा झाला, सजवीला घोडा गेला बानूच्या वाड्याला. वेड बानून गं लावलंय मला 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 काय सांगू म्हाळसा तुला. वेड बानून गं लावलंय मला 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 काय सांगू म्हाळसा तुला. अग चंदनपुरात बानू सवत पैदा झाली, तिन ग माझ्या संसारात माती कालवली. चंदनपुरात बानू सवत पैदा झाली, तिन ग माझ्या संसारात माती कालवली. वेड बानून गं लावलंय मला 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 काय सांगू म्हाळसा तुला. वेड बानून गं लावलंय मला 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 काय सांगू म्हाळसा तुला. वेड बानून गं लावलंय मला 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 काय सांगू म्हाळसा तुला. वेड बानून गं लावलंय मला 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 काय सांगू म्हाळसा तुला. वेड बानून गं लावलंय मला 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 काय सांगू म्हाळसा तुला.